नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनोराज्यस्य फलम् म्हणजे मनोराज्याचे फळ ह्या पाठाचा भाषाभ्यास आपण आता बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे एक वाक्यन उत्तर, आणि यामध्ये आपल्याला फार सोपे प्रश्न दिलेले आहेत की पहिला प्रश्न आहे भिक्षुकस्य नाम किम, भिक्षुकाचे नाव काय? तर भिक्षुकस्य नाम स्वभाव कृपणः. बघा ह्या कथांमध्ये मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे नावं पण अशी योजलेली असतात, हितोपदेश म्हणा किंवा पंचतंत्र म्हणा, की त्या माणसाचं स्वभाव वर्णन करणारीच ती नावं असतात. म्हणून नावं लक्षात ठेवणं अजिबात अवघड नाहीये. स्वभावाने कृपण असलेला असा तो भिक्षुक होता, म्हणून भिक्षुकस्य नाम स्वभाव कृपणः. दुसरा प्रश्न आहे स्वभाव कृपणेन घटः कुत्र बद्धः. स्वभाव कृपण जो होता त्याने घट कुठे बांधला होता? नागदंते म्हणजे खुंटीला. मग आपण असं लिहू शकतो स्वभाव कृपणेन घटः नागदंते बद्धः. पुढचा प्रश्न आहे सोमशर्मा कस्मात् भीतः भविष्यति. सोमशर्मा हा स्वभाव कृपणाच्या मनोराज्यातला त्याचा जो मुलगा आहे, ज्याचं तो नाव ठेवणार होता सोमशर्मा, तो कशाने घाबरेल? तर कुत्र्यामुळे घाबरेल. सोमशर्मा कुक्कुरात भीतः भविष्यति असं त्याचं उत्तर आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे सक्तुपिष्टेन पूर्णः घटः कस्मात् कारणात भग्नः. सातूच्या पिठाने भरलेला पूर्ण घट जो आहे तो कोणत्या कारणामुळे भग्न झाला? तर कशामुळे? लगुड प्रहारेण म्हणजे काठी मारल्याने. सक्तुपिष्टेन पूर्णः घटः लगुड प्रहारेण भग्नः. आणि पुढचा प्रश्न आहे सोमशर्मा पितुः नाम किम. सोमशर्माच्या पित्याचं नाव काय होतं? स्वभाव कृपण. सोमशर्मा पितुः नाम स्वभाव कृपणः. आणि एक वाक्यन उत्तरात मधला शेवटचा सहावा प्रश्न आहे स्वभाव कृपणेन कटः कुत्र प्रसारितः. कट म्हणजे चटई, आणि ह्या स्वभाव कृपणाने चटई कुठे पसरली होती? स्वभाव कृपणेन कटः घटस्य अधस्तात् प्रसारितः, घटाच्या खाली अधस्तात् पसरवली होती. माध्यम भाषा या उत्तराचा पहिला प्रश्न आहे स्वभाव कृपणः किमर्थम पांडुरताम अगच्छत. स्वभाव कृपण हा पांढरा का पडला? तर प्रस्तावना करताना आपण असं सांगू शकतो की ही पंचतंत्रातल्या मनोराज्यस्य फलम ही कथा आहे आणि त्याच्यामध्ये स्वभाव कृपणाची कथा येते. हा एक भिक्षुक असतो आणि तो रोज भिक्षा मागून आणलेलं जे सातूचं पीठ असतं ते एका मडक्यात ठेवत असतो आणि तो खुंटीला टांगून ठेवतो ते, आणि त्याच्या खाली झोपून तो दिवा स्वप्न रंगवत असतो. दिवा स्वप्न म्हणजे दिवसा पाहिलेलं स्वप्न की जे कधी फळाला जात नसतं. स्वप्न पाहावीत पण त्यासाठी प्रयत्न देखील करावे लागतात. तो त्या पिठाच्या खाली खुंटीला टांगून ठेवतो, खाली चटई टाकून झोपतो आणि विचार करतो की मी कशा पद्धतीने हे पीठ दुष्काळ पडेल, मग मी हे पीठ विकीन, त्यातून मी काय दोन बोकडं घेईन, त्याच्यापासून बोकडांचा कळप होईल, नंतर मी त्याच्यापासून गाई घेईन, गाईपासून मी म्हशी घेईन, म्हशी विकून मी घोडे घेईन, त्या घोड्यांमधून मला सोनं मिळेल, मोठं घर बांधीन. हे सगळं कथा तुम्हाला त्यामध्ये थोडक्यात लिहायची आहे. आणि त्यातून मग माझा एक मला एक सुंदर एखादा धनिक एखादी त्याची सुंदर कन्या वयात आलेली देईल आणि त्यानंतर आम्हाला एक पुत्र होईल, त्याचं नाव मी सोमशर्मा ठेवेन. आणि हा सोमशर्मा जेव्हा माझ्या जवळ येईल तेव्हा मी रागाने पत्नीला सांगेन की याला घे, ती ऐकणार नाही. आणि सोमशर्मा हा एखाद्या कुत्रा येईल त्याला घाबरेल आणि मग मी काठीने त्या कुत्र्याला मारेन असं म्हणून तो खरोखर काठीने प्रहार करतो आणि त्याचा घट जो आहे तो सातूच्या पिठाने भरलेला खरोखर खाली पडून तो त्या घटामुळे, त्यातून पडलेल्या पिठामुळे पांढरा पडतो. असं आपण याचं उत्तर लिहू शकतो. आणि हेही सांगू शकतो की न घडणाऱ्या गोष्टींचा आपण जर विचार करत बसलो तर आपलं काय होतं, मडकंही फुटून जातं आणि पीठही वाया जातं. अशा पद्धतीनं आपण ह्या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. यातलं दुसरा प्रश्न आहे, अपि दिवा स्वप्न दर्शनम योग्यम इति कथायाः आधारेण लिखत, की दिवा स्वप्न पाहणं योग्य आहे का हे कथेच्या आधाराने लिहा. अर्थातच योग्य नाहीये ना, तर आपण हे सांगू शकतो की पंचतंत्रामधून स्वभाव कृपणाची कथा येते आणि ह्या कथेमध्ये कुठलेही दिवा स्वप्न पाहिल्याने काय परिणाम होतात, कुठलंच काम न करता, हे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि हे दिवा स्वप्न पाहणं निश्चितच योग्य नाहीये, कारण त्यातून काहीही साध्य होत नाही. माणसानं स्वप्न नक्की पाहावीत, पण ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही करावेत, हे आपल्याला त्यामध्ये प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगावं लागेल. कारण दिवसा नुसती पाहिलेली मोठमोठी प्रश्न स्वप्न जी आहेत ती पूर्ण होण्याची शक्यता फारच कमी असते. आणि म्हणून कर्तृत्ववान माणसं जी असतात ती आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करतात, ती प्रयत्न करतात, त्याकरता काहीतरी स्वतः कष्ट करतात. त्यामुळे दिवा स्वप्न पाहणं हे कदापि योग्य नाहीये हे आपण सांगू शकतो पाठाच्या माध्यमातून. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे प्रश्न निर्माणं कुरुत. आपल्याला वाक्य दिलंय स्वभाव कृपणः अजाद्वयं क्रेष्यति आणि अजाद्वयमला अंडरलाईन आहे, तर याचं उत्तर होईल स्वभाव कृपणः किम क्रेष्यति, अजाद्वयं क्रेष्यति. आणि पुढचा प्रश्न आहे अयम घटः सक्तुपिष्टेन पूर्णः, हा घट सक्तुपीठ सातूच्या पिठाने पूर्ण आहे, तर सातूच्या पिठाला अंडरलाईन केली आहे सक्तुपिष्टेनला, म्हणजे कशाने, तर केन असं आपल्याला प्रश्नार्थक ककार वापरायला लागेल आणि उत्तर होईल अयम घटः केन पूर्णः. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे संधी विग्रहम कुरुत. आपल्याला तीन शब्द दिलेले दिलेले आहेत, तस्याधस्तात् सोमशर्मेति ततोहम. तर तस्याधस्तातचा संधी विग्रह होईल तस्य अधिक अधः अधिक तात, तस्याधस्तात.
पुढे सोम शर्मेतीचं होईल सोम शर्मा अधिक इति आणि पुढचा आहे ततोहम म्हणजे ततः अधिक अहम. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे वर्णविग्रहम कुरुत. काही शब्द दिलेले आहेत, त्यांचा वर्णविग्रह करायचा आहे. तर पहिला शब्द आहे दुर्भिक्षम. तर याचा वर्णविग्रह यात असलेलं व्यंजन दु मधलं द हलंत the अधिक उ. उ का नाही घेतलं? कारण ही पहिला उकार आहे, सॉरी हे ऱ्हस्व आहे, हे झालं दु. त्यानंतर दुर्भिक्ष, दुर्भिक्ष तर र आधी येतं ना यात, हा जो रफार आहे, रेफ आहे हा इथं र. हं? त्यानंतर भ, दुर्भि भ आणि हा ऱ्हस्व इकार असल्यामुळे ई, दुर्भी. हम्म. अधिक क्ष, क्ष, क्ष मध्ये आधी काय असतं? क, ही क्ष. इथे दोन व्यंजन जोडली जातात, क आणि श. क्ष अधिक त्याला पूर्ण करण्याकरता हा स्वर अ आणि पुढे म, इथे म हलंतच दिलेला आहे, त्याला परत पूर्ण स्वर जोडलेला नाही. यामध्ये पुढचा शब्द आहे रूपाढ्याम. रू कसा तयार होतो हा? र अधिक उ अधिक प अधिक आ, हा स्वर लागला प आ पा, अधिक ढ्याम ढ, ढ आहे, अधिक त्याला अजून एक व्यंजन य, हे झालं ढ्य, ढ्य, त्याला आ जोडल्यानंतर ढ्या, रूपाढ्या अधिक म, अशा पद्धतीने याचा वर्णविग्रह होतो. पुढचा शब्द ह्यामध्ये आहे आपल्याला दिलेला ध्यान स्थितः. तर ध हा पहिला वर्ण तो यला जोडलेला आहे, ध्या ध्य अधिक त्याला आ हा स्वर जोडला की ध्या झाला, ध्य आ ध्या अधिक न हलंत अधिक अ, हे झालं ध्यान, अधिक परत स त्याला जोडला थ स्थ आणि त्याला इकार ऱ्हस्व इकार स्थि अधिक त हलंत अधिक अह ध्यान स्थितः असा याचा वर्णविग्रह होतो. त्यानंतर स्वभाव कृपणः असा शब्द आपल्याला दिलेला आहे, स्वभाव कृपणः. आता ह्यामध्ये स हा हे व्यंजन आणि व्य व हे व्यंजन जोडलेले आहेत आणि त्याला अ हा स्वर जोडलाय, ते झालं स्व. अधिक भ हे व्यंजन त्याला आ हा स्वर भा, अधिक व हे व्यंजन त्याला अ हा स्वर व, अधिक आता हे कृपण जे आहे हे कसं तयार होतं? कृपण हा इथे स्वर आलेला आहे ऍक्च्युअली, क हा हे व्यंजन आणि त्याला रू हा स्वर जोडल्यानंतर कृ असं तयार होतं. अधिक हलंत प अधिक अ प अधिक ण अधिक अ ह कृपणः असा याचा संधी विग्रह होतो. पुढचा प्रश्न आहे सूचनानुसारं वाक्य परिवर्तनम कुरुत. तर त्यातलं पहिलं वाक्य आहे कश्चित धनिकः स्वकन्यां मह्यं दास्यति. लट लकारे परिवर्तयत. लट लकारात याचं परिवर्तन करायचं आहे, म्हणजे वर्तमान काळात करायचं आहे, हे भविष्य काळातलं वाक्य आहे. कश्चित धनिकः स्वकन्यां मह्यं ददाति असं याचं आपण परिवर्तन करू शकतो किंवा यच्छति असं देखील करू शकतो. बालकस्य सोमशर्मा इति नाम करिष्यामि कर्तृपदस्थाने सह योजयत. ह्यात कर्तृपदाच्या ठिकाणी सह आपल्याला सहची योजना करायची आहे, सह वापरायचं आहे. तर आता ह्या वाक्यामध्ये कर्ता जो आहे तो तसा थेट आपल्याला दिसत नाही, म्हणजे बालकाचं नाव सोम शर्मा मी करीन ठेवीन असं म्हटलंय, कोण मी यात तसा दिसत नाही, पण त्या मीच्या ठिकाणी आपल्याला सह म्हणजे तो असं वापरायचं आहे. तर वाक्य असं होईल सह बालकस्य सोमशर्मा इति नाम करिष्यति. सोमशर्मा मम समीपम आगमिष्यति. मम स्थाने पितृ शब्दस्य योग्य रूपम लिखत. आता मम ही षष्टी आहे तर पितृ शब्दाची आपल्याला षष्टी पितुः अशी वापरावं लागेल आणि वाक्य होईल सोमशर्मा पितुः समीपम आगमिष्यति. पुढचं वाक्य एकः मनुष्यः प्रतिवसति स्म. स्म निष्कासय, स्म काढून या वाक्याला आपल्याला लिहायचं आहे. तर वाक्य होईल एकः मनुष्यः प्रत्यवसत. प्रत्यवसत तर ह्या ठिकाणी हलंत नाहीये, अजंत आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. अहम लगुडेन कुक्कुरम ताडयिष्यामि लुट स्थाने लिंग प्रयोगम कुरुत. तर याचं उत्तर होईल अहम लगुडेन कुक्कुरम ताडयाम, म हलंत. पुढचा प्रश्न आहे समानार्थक शब्दान लिखत. पहिला शब्द आहे कृपणः, त्याला कदर्थः, दुर्भिक्षम दुष्कालम, अश्वः तुरगः, धेनुः गौः, सुवर्णम कनकम, कुक्कुरः सारमेयः किंवा शूनः असंही आपण वापरू शकतो. पुढचा प्रश्न आहे समस्तपदम कुरुत. त्यातलं पहिलं आहे स्वभावेन कृपणः, स्वभावाने कृपण, तर स्वभाव कृपणः हे त्याचं समस्त पद होईल. कोपेन आविष्टः कोपाविष्टः, लगुडस्य प्रहारः लगुड प्रहारः. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्या मनोराज्यस्य फलम याचा भाषाभ्यास पूर्ण केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण पाहत आहात Sanskrit Sadhana.